श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असे दोन उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, जो कोणी संकष्टी चतुर्थीचे व्रत अगदी नियमाने केलं जातं तिथे बघा त्यांच्या जीवनातील सगळे संकट गणपती बाप्पा दूर करतात. कारण की या व्रताचं नावच आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजे संकटाला दूर करणारच व्रत आहे बघा हे. म्हणून या दिवशी तसेच आपण जर गणपती बाप्पाची पूजा केली तर या उपवासाने आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. मग आपल्याला अगदी उद्या छान आपली पूजा करून घ्यायची, दररोजची देवपूजा, तुळशी पूजा, तसेच आपल्याला घरातील वातावरण अगदी प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि बघा, आपण या दिवशी जे काही उपाय करतो ना ते गणपती बाप्पांपर्यंत खात्रीशीर पोहोचतात. कारण की या दिवशी गणपती बाप्पांचे जे काही पृथ्वी तलावर जे तत्व असतात ते हजार पटीने जागृत झालेले असतात. म्हणून आपण ज्या काही सेवा उपाय करायच्यात त्या अगदी विश्वासानं आणि श्रद्धेनं, विशेष म्हणजे कुठेही किंतु परंतु मनात आणायचा नाही आणि मग हे उपाय करायचे. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय आहे तो म्हणजे हिरव्या मुगांचा. हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या जीवनातील नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय करताना बघा, आपल्याला देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर गणपती बाप्पांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य, जास्वंदीचं फूल, आगाडा, हराळी अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हिरवे मूग घ्यायचे. आता हिरवे मूग घेताना बघा, आपल्याला अगदी कुठेही किडलेले हिरवे मूग घ्यायचे नाहीत. एका डिशमध्ये घ्या आणि त्यानंतर एक डिश घ्या, परत एक डिश घ्यायची आहे आणि त्या डिशमध्ये आपल्याला हळदीनं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे बघा. आणि आपल्याला ती जी मूग आहेत ना ती आपल्या मुलाच्या हातामध्ये द्यायचे. मग आता अगदी मूठ भरून दिले तरी देखील चालेल बघा. त्यानंतर ओम गणगणपते नम या मंत्राचं पठण करायचं आहे, गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि हे जी हिरवे मूग आहेत त्या स्वास्तिक काढलेल्या हळदीवरती आपल्याला गणपती बाप्पांसमोर चरणी अर्पण करायचे आहेत. म्हणून आपल्याला ते डिशमध्ये स्वास्तिक काढून ते मुगं ठेवायचे आहेत. नंतर त्या मुगांना हळदी कुंकू, फूल, अक्षदा, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि ते जी मुगं आहेत ते दिवसभर तिथंच राहू द्यायचे आहेत. तसेच मुलाला देखील प्रार्थना करायला लावायची आहे की गणपती बाप्पा माझ्या जीवनातील सगळे विघ्न तुम्ही विघ्नहर्ता आहात, सगळे विघ्न दूर करा, माझी प्रगती होऊ द्या आणि आपली प्रगती झाली आहे असा आपल्या मनामध्ये भाव राहू द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे आपण मूग ठेवले होते गणपती बाप्पांच्या चरणी ते मग वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा मग कुठेही ठेवा, कारण की पक्षी खाऊन घेतील बघा. अशा पद्धतीने आपल्याला हा जो हिरव्या मुगांचा उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, अगदी मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, मुलांच्या जीवनामध्ये कसल्याही समस्या अडचणी ज्या आहेत त्या देखील येणार नाहीत, असा हा प्रभावशाली उपाय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी हा उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे बघा, अगदी सर्वांनाच माहिती आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आपल्या शास्त्रामध्ये देखील झाडांना देखील अगदी देवानितकंच महत्त्व आहे, कारण की त्यामध्ये देखील देवांचा वास आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला सांगते मी. आपल्याला जास्वंदीच्या जे फुलं आहे ना जास्वंदाचं, त्या झाडाचं एक पान आपल्याला अगदी उद्या सकाळीच घेऊन यायचं आहे बघा. 12च्या अगोदर हा जो उपाय आहे तो आपल्या संसारासाठी करायचा आहे, आपल्या कुटुंबासाठी करायचा आहे. तर मग अगदी पान घेताना व्यवस्थित घ्या, कुठेही किडलेलं वगैरे नसावं, स्वच्छ घ्या. वाटल्यास ते पान आणल्यानंतर धुवून घ्या, पुसून घ्या. त्यानंतर एक डिश घ्या, डिशमध्ये स्वास्तिक काढा, स्वास्तिकची पूजा करा, हळदी कुंकू अक्षदा. त्यानंतर त्यावरती हे पान ठेवा. आता त्या पानावरती तुम्हाला सांगते आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. मग धन लिहा, मुलाची प्रगती, पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती, किंवा असं लिहा घरात सुख समाधान, किंवा मग घरातील आजारपण दूर होऊ दे. तुम्हाला जी इच्छा लिहायची ती त्या पानावरती लिहा. मग ती इच्छा लिहून झाली की ते पान आपल्या दोन्ही हातामध्ये घ्या, ज्याप्रमाणे आपण देवाला प्रार्थना करतो त्याप्रमाणे. आणि आपल्याला बघा गणपती अथर्वशीर्षचे 11 वेळा पठण करायचे आहे. 11 वेळा नाही झालं तर एक वेळा तरी करा. आणि मग ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. आणि नंतर ते पान आपल्याला त्या स्वास्तिकवरती डिशमध्ये ठेवायचे. दिवसभर रात्रभर ते पान तसंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये हे पान प्रवाहित करून द्या. बघा, अगदी तुम्हाला एका रात्रीत म्हणजे तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल तुमच्या कुटुंबामध्ये. असा हा प्रभावशाली उपाय आहे. गणपती बाप्पा विद्येचे देवता, विघ्नहर्ता आणि गणपती बाप्पा म्हणजे संकष्टी चतुर्थीच नाव आहे, जीवनातील सर्व संकटं दूर करतात. त्यामुळे आपल्याला उद्या वेळात वेळ काढून गणपती बाप्पांच्या सेवा उपाय हे आपल्याला करायचेच आहेत. आणि विशेष म्हणजे ही कार्तिक महिन्यातील चतुर्थी आहे. तर बघा, प्रत्येकच महिन्यामध्ये चतुर्थी येत असते, पण प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. त्याचप्रमाणे उद्या कार्तिक महिन्यातील चतुर्थी आहे, तर मग त्याचं देखील महत्त्व तितकंच आहे. तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.